आज आपण अतिशय पौष्टिक अशी नाचणीची नानकटाई बनवतोय. ह्याला तुम्ही नाचणीचे बिस्किट्स किंवा नाचणीचे रोटसुद्धा म्हणू शकता. अतिशय खुसखुशीत अशी ही नानकटाई तयार होतात आणि इथे आपण साखरेचा वापर न करता गूळ घालून ही बिस्किट्स तयार केलेले आहेत. तर सुरुवातीला एका मिक्सर जारमध्ये 1 कप आपल्याला नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी मेजरिंग कपचा वापर केला आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर त्याऐवजी तुम्ही एखादी वाटी सेट करून हे प्रमाण घेऊ शकता. 1 कप नाचणीचं पीठ, अर्धी वाटी आपल्याला जाड किंवा बारीक रवा घ्यायचा आहे आणि पाव कप बेसन घ्यायचं आहे. किंचितसं मीठ घातलं आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घालायचा आहे. आता ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला 1 कप गूळ घालायचा आहे. इथे मी ही गूळ पावडर वापरलेली आहे. आता आपल्याला ही सगळं साहित्य मिक्सरला एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे आपलं छान असं बिस्किटांसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर सगळं पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे पहा, अर्धा कप मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि पाव कप आपल्याला दूध लागणार आहे. तर सुरुवातीला इथे थोडंसं साजूक तूप मी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकदम सगळं तूप एका वेळेस घालायचं नाही, थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे सगळं तूप असं पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं आणि राहिलेलं सगळं तूप मी या पिठामध्ये घातलेलं आहे आणि छान असं या पिठाला हे सगळं तूप असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे पहा, सगळं तूप आपलं यामध्ये घालून झालेलं आहे आणि छान असं मिक्ससुद्धा करून झालेलं आहे. तर आता अजून थोडं हे मिश्रण कोरडं आहे. इथे असा थोडासा गोळा आपल्याला करून बघायचा आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसं इथे मी दूध घातलं, साधारण 2 चमचे इतकं. आणि हे पहा, आपण हे पीठ मळून घेतोय. खूप जास्त ओलसर करायचं नाही. आता परत थोडंसं मी इथे दूध घातलेलं आहे आणि छान असं आपल्याला हे पीठ अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तर साधारण 4 टेबलस्पून इतकं मी यामध्ये दूध घातलेलं आहे आणि छान असा मऊ याचा गोळा करून घेतलेला आहे. हे पहा, असा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. इथे मी सगळं दूध वापरलेलं नाही आहे, फक्त 4 ते 5 टेबलस्पून इतकं मी दूध वापरलेलं आहे आणि इतकं दूध आपलं हे शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण ह्याची लगेचच गोळे तयार करायला घेऊयात. तर एका प्लेटमध्ये मी ड्रायफ्रूटसुद्धा घेतलेले आहेत, बदाम पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत.
तर आता तुम्हाला जितक्या आकाराची लहान मोठी नानकटाई हवी आहे त्यानुसार आपल्याला गोळे करून घ्यायचे. मी इथे मध्यम म्हणजे लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. हातावर छान मळून घ्यायचा आणि थोडासा हलका याला दाबून घ्यायचा आणि इथे मी पहा हे ड्रायफ्रूट्समध्ये असं हलकं दाबून घेतलेलं आहे आणि छान असे याला हे ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा व्यवस्थित चिकटलेले आहेत. दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसत आहेत. तर इथे पहा ही दुसरासुद्धा मी गोळा अशाच प्रकारे करून घेतला आणि ह्या ड्रायफ्रूट्समध्ये असा गोळवून घेतलेला आहे. तर सगळी बिस्किटं मी ही अशाच प्रकारे करून घेतली. लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा खाऊच्या डब्यात देण्यासाठी अतिशय छान अशी ही नानकटाई तयार होतात. इथे पहा ही सगळे असे मी गोळे तयार करून घेतले आणि त्यावर छान असे हे ड्रायफ्रूट्ससुद्धा लावून घेतलेले आहेत. तर आता ही बिस्किट आपण मायक्रोवेव्हमध्ये भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी 180 डिग्रीला मायक्रोवेव्ह 10 मिनटं प्रीहीट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता ही नानकटाईचा ट्रे मी ठेवत आहे. ही तुम्ही कढईमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. कढईमध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर एका प्लेटमध्ये ही नानकटाई ठेवून आपल्याला 15 मिनिटासाठी भाजून घ्यायची आहेत. तर इथे हा मायक्रोवेव्ह मी 15 मिनिटासाठी सेट करून घेतलेला आहे. टायमर लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे आता ही आपण भाजून घेणार आहोत. तर 15 मिनिटानंतर इथे ही आपली छान अशी नानकटाई भाजून झालेली आहेत. मस्त अशी फुललेलीसुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. काढून घेऊया आपण. ही पहा अतिशय सुरेख अशी ही नानकटाई दिसत आहेत आणि छान अशी भरपूर अशी ही फुललेली आहेत. तर इथे ही गूळ घालून केलेली नाचणीची नानकटाई किंवा बिस्किट्स तयार झालेली आहेत. अतिशय खुसखुशीत अशी ही बिस्किट्स तयार होतात आणि लहानांपासून मोठ्यांना खूप जास्त आवडतात. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.